शेतकऱ्यांसाठी अकरा सप्टेंबरच्या ठळक बातम्या. नवीन सोयाबीन आले, दर गडगडल्याने फटका. सणांमुळे शेतमालाची आवक वाढली, तर सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव प्रति क्विंटल भाव. मराठवाड्यात अतिवृष्टीच्या नुकसानाचे पंचनामे काम चाळीस टक्के पूर्ण, तर सर्वाधिक परभणी जिल्ह्यातील पंच्याऐंशी टक्के पंचनामे पूर्ण. अठरा लाख हेक्टरवर खरीप पिकांसह फळबागांचे नुकसान. घाऊक बाजारात कोथिंबीरला उच्चांकी दर, चाळीस रुपयाला पाच सहा काड्या, तर किलोला चारशे रुपये दर. स्मार्ट प्रकल्पातील तीनशे सदुसष्ट कंपन्यांना नोटिसा. प्रशासकीय मंजुरीनंतरही कामाला गती दिली नसल्यामुळे अडथळा निर्माण झाला आहे. नाफेडच्या कांदा खरेदीची केंद्रीय पथकाकडून झाडाझडती, खरेदीतील गैरव्यवहाराची पंतप्रधान कार्यालयाकडून दखल. गत हंगामात केंद्राच्या भाव स्थिरीकरण निधीअंतर्गत सव्वा दोन लाख टन कांदा खरेदी केला होता. खरीप मक्याची आवक सुरू. नाशिक जिल्ह्यात सरासरी बावीसशे ते बावीसशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल भाव. गौराई सणामुळे शेपूला मागणी, विक्रमी आवक, दरही समाधानकारक. सौद्यानंतर शेपूची मोठ्या प्रमाणात कोकणात रवाना. बाजारात झेंडूच्या फुलांना मागणी वाढली असून दरही चांगला मिळत आहे. असेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.